श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र अशोक धर्मे. शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये गेल्या वर्षी तण नियंत्रणासाठी ज्या तणनाशकाचा अतिशय मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधूंनी वापर केलेला आहे आणि गॅरंटेड ऊसामधील तण नियंत्रण केलेलं आहे, ते म्हणजे अतुल लिमिटेड या कंपनीचं सिंडिका हे तणनाशक आज आपल्याकडे एक किलो या पॅकिंगमध्ये एकशे पन्नास पेटी आलेले आहे. म्हणजे दीड टन माल एक किलो पॅकिंगमध्ये आलेला आहे. फ्रेश स्टॉक आहे. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, याची मॅन्युफॅक्चरिंग झालेली आहे सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे याच महिन्यामध्ये सात तारखेला मॅन्युफॅक्चरिंग झाली. याची एक्सपायरी आहे स्व सहा नोव्हेंबर दोन हजार सत्तावीस. हे फ्रेश मटेरियल आज आपल्या धनलक्ष्मी कृषी केंद्र या शॉपमध्ये अवेलेबल झालेलं आहे. मागच्या वर्षी अतिशय जबरदस्त शेतकरी बंधूंनी याला रिस्पॉन्स दिलेला आहे. मागच्या वर्षी तीन टन आपल्या शॉपहून हे शेतकरी बंधूंना विकलं गेलेलं आहे. याची डिमांड गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधूंनी केली होती. या वर्षी आजूबाजूच्या मार्केटमध्ये आणि आपल्या सोनपेठ मार्केटमध्ये याची खूप मोठ्या प्रमाणात डिमांड आहे. ऊसाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं मजुराच्या सहाय्याने तण नियंत्रण करणं शक्य नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळं अतुल कंपनीचं सिंडिका आपल्याला निश्चित वापरावे लागेल आणि अतिशय खात्रीशीर, गॅरंटेड आणि शंभर टक्के रिझल्ट जर देणार तणनाशक असेल ते म्हणजे अतुल लिमिटेड या कंपनीचं सिंडिका. अतिशय जबरदस्त आणि सुंदर पॅकिंग आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये सिंडिका, त्याच्यामध्ये तीन घटक एकत्र करून कंपनीने हे मार्केटमध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये टू फोर डी सोडियम अठ्ठेचाळीस टक्के, मेट्राब्युजन बत्तीस टक्के आणि क्युरिम्युरॉन इथाईल झिरो पॉईंट पंच्याऐंशी टक्के डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशन आहे. ग्रॅन्युलर स्वरूपात आहे. अतिशय जबरदस्त आहे. आपण बघू शकता पूर्ण स्टॉक एकशे पन्नास पेटी एक किलो पॅकिंगमध्ये, म्हणजे दीड टन माल आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे शेतकरी मित्रांनो. याचा वापर पंधरा लिटर पंपासाठी शंभर ग्राम याप्रमाणे अतुलचं सिंडिका वापरायचे. तण कोण्याही स्टेजला असो, ऊस कोण्याही स्टेजला असो, सिंडिका हमखास वापरू शकता. कुठलेही साईड इफेक्ट नाही शेतकरी मित्रांनो आणि साईडच्या पिकालाही कुठले साईड इफेक्ट नाहीत. लागत असेल तर तुम्ही नक्की कॉल करू शकता. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो सहा पंच्याहत्तर पंचावन्न. या नंबरला कधी कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान इथं नक्कीच होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.